ही आताची ब्रेकिंग बातमी आपण बघतोय की निवासी डॉक्टरांनी आपला संप जो आहे तो तुर्तास मागे घेतलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये डॉक्टरांच्या मागण्याच्या बाबत जो तोडगा आहे तो निघालेला आहे. मात्र 10 दिवसांची वाट बघू, तसंच मागण्या मान्य न झाल्यास पुढील भूमिका स्पष्ट करू असा इशारा सुद्धा निवासी डॉक्टरांनी या बैठकीनंतर दिलेला आहे. ही आताची ब्रेकिंग बातमी आपण बघतोय, पण तुर्तास निवासी डॉक्टरांनी आपला संप मागे घेतलेला आहे.
आम्ही 7 दिवस वाट पाहू, त्यानंतरही जर आश्वासन पूर्ती नाही झाली, हसन मुश्रीफ साहेबांची आत्ता तुम्ही बाईट घेतला, त्याच्यात साहेबांनी सांगितलंय की 2 दिवसाच्या आत एक ते GR pass करतील आणि त्या GRमध्ये ॲटलिस्ट जे दादांनी तर 2 दिवसात सर्व सह्या घ्यायच्या सांगितल्या आहेत आणि निवासी डॉक्टरांचं जे विद्यावेतन आहे ते 10,000चा वाढीचा GR जितक्या लवकर येईल, आम्ही सरकारला 7 ते 10 दिवसाचा वेळ देतो, त्या दिवसांमध्ये तर तो GR pass नाही झाला तर पुन्हा माड त्याची पुढची भूमिका मीडियापर्यंत पोहोचवेल.